नमस्कार मित्रांनो, DMER Maharashtra अकॅडमीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आहे रोहित खेरकर आणि आज मी तुमच्यासाठी एक जबरदस्त संधी घेऊन आलोय. भारताची शान असलेल्या इस्रोमध्ये आपलं करिअर घडवण्याची एक सुवर्ण संधी. तर चला, या भरती मोहिमेबद्दल सगळं काही सोप्या भाषेत समजून घेऊया.
तर ही भरती आहे इस्रोच्या एका खूप महत्त्वाच्या केंद्रामध्ये, अहमदाबाद इथल्या स्पेस ॲप्लिकेशन सेंटर म्हणजे SACमध्ये. हे तेच केंद्र आहे जिथे आपल्या मोबाईल कम्युनिकेशन, GPS नॅव्हिगेशनसाठी लागणारी उपकरणं बनवली जातात. म्हणजे देशाच्या विकासाला थेट गती देणारं हे केंद्र आहे. याच स्पेस ॲप्लिकेशन सेंटरने गट क म्हणजेच Group-C पदांसाठी अर्ज मागवले आहेत. ही पदं म्हणजे असं समजा, इस्रोच्या तांत्रिक कामाचा एकदम मूळ आधार आहेत, जिथे तुमच्या कौशल्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं जातं.
चला तर मग या संधीबद्दल सगळं काही डिटेलमध्ये जाणून घेऊया. आजच्या या माहिती सत्रामध्ये आपण भरती प्रक्रियेचा प्रत्येक टप्पा पाहणार आहोत, म्हणजे अर्ज करताना कोणताही गोंधळ होणार नाही.
तर पाहूया, या मोठ्या मोहिमेत सहभागी होण्याची संधी नक्की कोणत्या पदांसाठी आहे. तर इस्रो प्रामुख्याने दोन महत्त्वाच्या भूमिकांसाठी उमेदवारांच्या शोधात आहे. एक म्हणजे टेक्निशियन आणि दुसरं म्हणजे फार्मासिस्ट. चला, या पदांबद्दल थोडं विस्ताराने पाहूया.
बघा, सगळ्यात जास्त जागा आहे टेक्निशियन बी या पदासाठी. यामध्ये फिटर, मशिनिस्ट, इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक आणि IT सारख्या वेगवेगळ्या ट्रेड्समध्ये भरपूर संधी आहेत. पात्रता एकदम सरळ आहे. 10वीनंतर संबंधित ट्रेडमध्ये ITI, NTC किंवा NAC झालेलं असावं.
आणि फक्त टेक्निकल पदच नाहीत, तर इस्रोच्या आरोग्यसेवा विभागामध्ये फार्मसिस्ट ए या पदासाठी एक खूप महत्वाची जागा निघाली आहे. आता फार्मासिस्ट ए पदासाठी काय हवंय? तर फार्मसीमध्ये फर्स्ट क्लास डिप्लोमा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहितीये? यासाठी कुठलाही पूर्वानुभव लागत नाही. म्हणजे फ्रेशर्ससाठीही एक जबरदस्त संधी आहे, नाही का?
ओके, तर पात्रता तर आपल्याला कळली, पण या पदांसाठी इस्रो निवड कशी करते हा महत्त्वाचा प्रश्न आहे. चला, ही निवड प्रक्रिया समजून घेऊया.
ही निवड प्रक्रिया खूप सोपी आणि सरळ आहे. मुख्यत्वे दोनच टप्पे आहेत. पहिला म्हणजे लेखी परीक्षा आणि दुसरा म्हणजे कौशल्य चाचणी म्हणजेच स्किल टेस्ट.
टेक्निशियन बी पदासाठी 90 मिनिटांची लेखी परीक्षा असेल. यात 80 प्रश्न विचारले जातील. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे निगेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजे प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी तुमचे गुण कापले जातील. त्यामुळे उत्तरं देताना जरा काळजी घ्यावी लागेल.
आणि फार्मासिस्ट ए पदाच्या परीक्षेसाठी अभ्यासक्रम कोणता असेल? तर तो फार्मसी काउन्सिल ऑफ इंडिया म्हणजेच PCIने जो ठरवून दिला आहे तोच असणार आहे. त्यामुळे अभ्यास करताना काहीही गोंधळ नाही.
आता इथे खूप इंटरेस्टिंग आणि महत्वाची गोष्ट आहे. जी स्किल टेस्ट आहे ना, ती फक्त क्वालिफाईंग आहे, म्हणजे त्या तुम्हाला फक्त पास व्हायचंय. त्याचे मार्क अंतिम निवडीसाठी धरले जाणार नाहीत. तुमची खरी निवड होणार आहे फक्त आणि फक्त लेखी परीक्षेच्या मार्कांवर. सो लेखी परीक्षा is the key.
पास होण्यासाठी किती मार्क्स लागतील? तर बघा, खुल्या प्रवर्गासाठी लेखी परीक्षेत 80पैकी 32 आणि स्किल टेस्टमध्ये 100पैकी 50 गुण मिळवणं आवश्यक आहे. आणि राखीव प्रवर्गासाठी हेच निकष थोडे सोपे ठेवण्यात आले आहेत. चला, आता सगळ्यात इंटरेस्टिंग भागाकडे येऊया. समजा निवड झाली तर इस्रोमध्ये करिअर कसं असेल, पगार, भत्ते आणि प्रमोशन कसं मिळतं ते पाहूया.
पगार खूपच आकर्षक आहे. टेक्निशियन बी हे पद लेवल 3मध्ये येतं, तर फार्मासिस्ट ए हे लेवल 5मध्ये. फार्मासिस्ट पदासाठी वेतन 92,000 रुपयांपर्यंत जाऊ शकतं. विचार करा!
आणि नुसता पगार नाही, तर त्यासोबत महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता, तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी मेडिकल सुविधा, अशा अनेक सोयी सुविधा केंद्र सरकारच्या नियमांनुसार मिळतात.
आणि ही गोष्ट तर सगळ्यात बेस्ट आहे, इस्रोमध्ये प्रमोशनसाठी जागा रिकामी होण्याची वाट बघावी लागत नाही. इथे मेरिट प्रमोशन स्कीम आहे, म्हणजे तुम्ही चांगलं काम केलं की तुमच्या कामगिरीच्या जोरावर तुमचं प्रमोशन होतं. ही खरंच खूप मोठी आणि महत्वाची गोष्ट आहे.
ओके, आता सगळ्यात महत्त्वाचा भाग, अर्ज कसा करायचा, महत्त्वाच्या तारखा कोणत्या? चला, हे सगळं व्यवस्थित समजून घेऊया. अजिबात चुकायचं नाहीये.
या तारखा तुमच्या कॅलेंडरमध्ये लगेच मार्क करून ठेवा. अर्ज प्रक्रिया सुरू होते 24 ऑक्टोबर 2025ला आणि शेवटची तारीख आहे 13 नोव्हेंबर 2025. वेळ भरपूर आहे, पण शेवटच्या दिवसाची वाट बघू नका, नाही का?
अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे. आणि एक सल्ला देतो, अर्ज करण्याआधी तुमचे सगळे डॉक्युमेंट्स म्हणजे फोटो, सही, सर्टिफिकेट्स हे सगळं स्कॅन करून तयार ठेवा, म्हणजे अर्ज भरताना तुमची धावपळ होणार नाही.
वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष आहे. आणि हो, राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी नियमांप्रमाणे वयामध्ये सूट नक्कीच मिळेल.
आणि एक शेवटची पण अत्यंत महत्वाची गोष्ट, अर्ज करण्याआधी इस्रोची अधिकृत जाहिरात डाउनलोड करून एकदा पूर्ण वाचा. आपण सगळ्या अटी आणि निकष पूर्ण करतोय ना, याची 100% खात्री करून घ्या. ही सर्वस्वी आपली जबाबदारी आहे.
तर मग देशाच्या अंतराळ मोहिमेचा एक भाग बनून आपलं करिअर एका वेगळ्याच उंचीवर नेण्याचीही संधी आहे. जगातील सर्वोत्तम संस्थांपैकी एक असलेल्या इस्रोमध्ये काम करणं हे एक स्वप्नच असतं आणि ते पूर्ण करण्याची संधी आता तुमच्या समोर आहे. तर मग तुम्ही तयार आहात का? जर तुम्हाला DMER परीक्षेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर ही प्लेलिस्ट नक्की पहा आणि हो, DMER Maharashtra अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.